महाराष्ट्रातून 17 उद्योग गुजरातला गेले. 4 लाख कोटी गुंतवणूक करून लाखो तरुणांचा रोजगार तुमच्या डोळ्यादेखत गेला. महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करायची असेल तर मत मागायला तिकडेच जा, असं तरुणांनी सांगायची वेळ आली आहे, असं खासदार अमोल कोल्हे यांनी शिवस्वराज्य यात्रेनिमित्त चोपडा येथे मार्गदर्शन करताना सांगितलंय. शिवस्वराज्य यात्रा चोपडा येथे आली होती. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, माजी मंत्री सतीश पाटील, माजी मंत्री गुलाबराव देवकर, माजी आमदार कैलास पाटील यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यातून शिवस्वराज्य यात्रेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे आणि मविआमध्ये कुठलीही रस्सीखेच नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी खासदार अमोल कोल्हे यांनी दिली आहे.
वेदांता फॉक्सकॉन जातो, टाटा एअरबस जातो, बस ट्रक जातो. हे सगळे उद्योगधंदे गेले महाराष्ट्रातले. 17 उद्योगधंदे गेले, 17. 4 लाख कोटीची गुंतवणूक केली आणि लाखो मराठी तरुणांचा रोजगार हा तुमच्या डोळ्यात हिरावून गेला आहे. खरं तर तुमच्यापासून गुजरात जवळ आहे, गुजरात राज्य जवळ आहे. गुजरात राज्य इथं जवळ असताना तुम्ही महाराष्ट्रात आहात, पण महाराष्ट्रातलं सरकार तुम्हाला रोजगार देत नाही. केंद्र सरकार समोर मुजरे करण्याच्या नादामध्ये लागोपाठ उद्योगधंदे चालले, ते गुजरातला चालले. मग मराठी तरुण हा प्रश्न विचारतोय, हा हक्क मागतोय स्वतःच्या रोजगाराचा. मराठी तरुणाने हा प्रश्न विचारायला पाहिजे, जर महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करायची असेल तर पुढच्या वेळी मत मागायला मी तिकडच जा, इकडं कशाला येत. जळगाव जिल्ह्यामध्ये शिवस्वराज्य यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा मिळतोय. जळगावच्या जिल्ह्याला जो एक लोकप्रतिनिधींच्या भूमिकेमुळे जळगाव जिल्ह्याच्या संदर्भामध्ये एक संभ्रमाची अवस्था तयार झाली, कारण निवडून आलेल्या 11 आमदारांपैकी तब्बल 6 आमदारांनी खरं तर गद्दारी केलेली आहे. त्यांनी जळगाव जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेचा विश्वास हा पायदळी तुडवलेला आहे आणि त्यामुळे जळगाव जिल्ह्याच्या निकालाकडे नक्कीच लक्ष असेल आणि हा निर्णय जळगाव जिल्ह्याने घेतला आहे. या पद्धतीनं जी गद्दारी आहे, या गद्दारीचा जो डाग लागलेला हा पुसण्याचा निर्णय जळगावच्या जिल्ह्याच्या जनतेने घेतला, हे या शिवस्वराज्य यात्रेतून स्पष्ट दिसतं.
सर, महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबद्दल रस्सीखेच चालू आहे, त्या संदर्भात काय सांगणार?
कुठेही रस्सीखेच सुरू नाहीये. महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भातली प्राथमिक बैठका झाल्या आहेत आणि पुढच्या काही दिवसांमध्ये जागा वाटप सुरळीतपणे पार पडेल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
सर, मुख्यमंत्री पदावरनं महाविकास मुख्यमंत्री पदावरनं प्रत्येक पक्ष जो आहे तो पक्षाचा जो प्रमुख आहे त्यावरनं रसिके सुरू आहे.
मला वाटतं तुम्ही हा प्रश्न महायुतीला विचारला तर जास्त बरं होईल, कारण आता माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे गाणं आलं, आता येताना मी त्यांचा एक बॅनर बघितला, त्यावर दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा फोटो सुद्धा नाही आहे. त्यामुळे त्यांच्याकडे आलबेल नाही आहे तर तुम्ही प्रश्न महाविकास आघाडीला विचारण्यापेक्षा आज सरकार येणार आहे ही 100% खरी गोष्ट आहे आणि वरिष्ठ नेते याविषयी योग्य निर्णय घेतील.
सर, महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर महिलांवर अत्याचार होत आहे आणि त्या आताच महिला आयोगाचे जे अध्यक्ष ते येऊन गेले.
मला वाटतं की यामध्ये गृह विभागाचा वचक हा नसण्याचा हा दुष्परिणाम आहे आणि आपण ज्या महिला आयोगाच्या अध्यक्षांविषयी जे म्हणालात त्यांनी खरं तर गंभीरपणे या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे.